सोमवती अमावस्येनिमित्त मार्कंडेय गड या ठिकाणी पहिल्या पायरीवर दर्शनाला भाविकांची गर्दी होत असते. मार्कंडेय गड या ठिकाणी मार्कंडेय ऋषींचं मंदिर आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. सव्वीस मे दोन हजार पंचवीसला भरलेल्या सोमवती अमावस्येला पहिल्या पायरीवर दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. गडावर जाण्यासाठी प्रशासनाकडून बंदी असल्यानं भाविकांना पहिल्या पायरीवर दर्शन घेतलं. या ठिकाणी यात्रा भरली असून पोलीस प्रशासन, महसूल विभागानं चोख बंदोबस्त ठेवला आहे. गडावर जाण्याचा रस्ता बंद करण्यात आला असून ग्रामपंचायत मुळाने यांच्या वतीनं या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. मार्कंडेय गडावर जाण्यासाठी बंदी असून दोन हजार तेवीसमध्ये या सोमवती अमावस्येच्या यात्रेदरम्यान मार्कंडेय गडावर जाणाऱ्या रस्त्यावर काही दगड खचून पडल्यानं दोन भाविक जखमी झाले होते. यामुळे गडावर जाण्यासाठीचा रस्ता अरुंद असून पाहिजे त्या प्रमाणात सुरक्षित संरक्षण कठडे किंवा जाळी नाही, यामुळे जाणं धोकादायक असल्यानं प्रशासनानं गडावर जाण्यासाठी बंद केले आहे. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त असून संपूर्ण राज्यातून भाविक दर्शनाला येतात, त्यामुळे या ठिकाणी गर्दी होते. भाविकांसाठी गडावर जाण्याच्या मार्गावर पहिल्या पायरीवर व्यवस्था करण्यात आल्याचं भाविकांनी याच ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतला.
कळवण व दिंडोरी तालुक्याच्या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर या ठिकाणी सोमवती अमावस्या म्हणून यात्रा भरली जाते. मार्कंड ऋषी पर्वत या ठिकाणी तरी दोन तीन वर्षापासून या ठिकाणी सोमवती अमावस्या ही बंद करण्यात आलेली होती. तरी आज सोमवती अमावस्या असून पहिल्या पायरीला दर्शन हे चालू करण्यात आलेलं आहे. तरी ग्रुप ग्रामपंचायत मुळाने सरपंच असेल, उपसरपंच, मेंबर बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. तर कोणत्या पद्धतीने गर्दी होऊ नये या ठिकाणी सहकार्य करत आहे ग्रुप ग्रामपंचायत मुळाने. तसेच पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांना माझी कळकळीची विनंती असेल की कुठल्याही पद्धतीने सोमवती अमावस्या ही बंद करण्यात येऊ नये, ही शासनाला माझी कळकळीची नम्र विनंती असेल.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.